नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तर मैत्रिणींनो, आज आपण देवाला फुले वाहताना कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत आणि फुले कशी वाहावी याबद्दलची माहिती या व्हिडिओमधून आपण आज जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, देवपूजा करताना देवाला फूल वाहणं एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. फूल वाहिल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळतं अशी ही मान्यता आहे. मात्र फुलं वाहताना काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. देवी देवतांना फुले वाहावीत, मात्र कळ्या चुकूनही वाहू नयेत. मातीत पडलेली किंवा खराब झालेली फुलंही देवांना चुकूनही वाहू नयेत. सुकलेली, आधीच वास घेतलेली, कीड लागलेली फुलंसुद्धा अपवित्र मानली जातात. एखाद्याच्या दारासमोर आणलेली किंवा चोरून आणलेली फुलंसुद्धा किंवा शिळी झालेली फुलंसुद्धा देवतांना वाहू नये. त्याचबरोबर एखाद्या झाडाला ओरबाडून तुम्ही फुले तोडली तर तीसुद्धा देवतांच्या चरणी अर्पण करू नयेत. अशी ओरबाडलेली फुलंसुद्धा देवता स्वीकारत नाही. एखाद्या अपवित्र जागी उत्पन्न झालेली फुलंसुद्धा देवतांना वाहू नयेत. फुलं नेहमी उजव्या हातानेच तोडावीत आणि दैवतांना उजव्या हातानेच वाहावीत. डाव्या हाताने आणलेली किंवा तोडलेली फुलं दैवतांना आवडत नाहीत. फुलं कधीही रुईच्या पानांनी किंवा एरणाच्या पानामध्ये गुंडाळून आणू नयेत. ती वर्ज्य मानलेली आहेत. विशिष्ट देवी देवतांना विशिष्ट प्रकारची फुलं वर्ज्य असतात, ते त्यांना चुकूनही वाहू नयेत. जसं की भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीचे पान आणि कमळ अतिशय प्रिय आहे. मात्र रुई, धोत्रा, गोकर्ण, कोरांटी, शिरीष, कनेर, कुडा, बेलाचे पान हे मात्र चुकूनही वाहू नये. तसंच भगवान शिवशंकर यांच्या बाबतीत रुई, कनेर, बेलाचं पान, आघाडा, शमी, बकुळा, कमळ, सुगंधित पांढरी फुलं नक्की व्हावीत. मात्र शिवशंभूंना काही फुलं चालत नाहीत. जसं की पळसाचे फूल, कुंदन, मालती, बांधमका प्रसंगी तांबडी कनेर, लाल जास्वंद, गुलाब, केवडा ही फुलं शिवशंभूंना अर्पण करू नयेत. जी कुंद पुष्प असतात ती शिवशंभूंना फक्त माघ महिन्यात वाहिली जातात.
जर तुम्ही एखाद्या देवीची पूजा करत आहे तर त्या देवीला सोनचाफा, कमळ किंवा लाल फूल अर्पण करावी, त्यामुळे देवी प्रसन्न होते. गणपती बाप्पांना मंदार, दुर्वा, शमी पत्र, जास्वंद, सिंदूर, रक्तचंदन या गोष्टी प्रिय आहेत. तुम्ही श्री गणेशांना तुळशीचे पान वाहू शकता, मात्र फक्त गणेश चतुर्थीला. अन्य कोणत्याही दिवशी गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करू नये, ते वर्ज्य मानण्यात आलेलं आहे. देवाला फूल वाहताना ती नेहमी देवाकडे देठ करून व्हायची असतात. जर तुम्ही बेलाचं पान वाहत असाल तर ते बेलाचे पान पालथं घालावं. दुर्वाच्या सुद्धा शेंड्या आपल्याकडे ठेवून देवाला अर्पण करावेत. तर इथून पुढे दैवतांना फुलं वाहताना या काही गोष्टींची काळजी नक्कीच घ्या. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.